नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. आपलं दर शनिवारप्रमाणे या शनिवारचं लाईव्ह क्लिनिक चालू करतेय आणि मला वाटतंय आता बरेच जण याला जॉईन होतात सहा वाजता, तर अजूनही मला वाटतं की बऱ्याच जणांपर्यंत तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणी किंवा तुमचे घरचे असतील, रिलेटिव्हज असतील, त्या सगळ्यांपर्यंत हे पोचवा. आणि या चॅनेलवर आपण दर शनिवारी लाईव्ह क्लिनिक आपलं असतं, हे नक्की सगळ्यांपर्यंत पोचू द्या. तर ओके, जॉईन होत आहेत सगळे. तर आजचा आपला विषय जो आहे, तर मी नेहमी सांगत असते की सीझन प्रमाणे आपण डाएट चेंजेस केले पाहिजेत आणि सीझन चेंज डाएट चेंज असा हा आपला विषय. तर उन्हाळा सुरू झालाय आणि बऱ्यापैकी सीझनमध्ये चेंजेस झालेले आहेत आणि डाएट कसं चेंज करायचं किंवा डाएटमध्ये अजून काय घ्यायचं हे बरेच लोक कमेंट्समध्ये विचारतायत. आणि जसं बऱ्याच व्हिडिओमध्ये म्हणजे मी कमेंट्स वाचत असते किंवा बघत असते, पण प्रत्येकाला सेपरेट रिप्लाय देणं वेळेअभावी शक्य नसल्यामुळे मी काही तुमच्या ज्या क्वेरीज आहेत किंवा काही जे काही कन्फ्युजन असतं बऱ्याच वेळेला मी व्हिडिओमध्येच उत्तरं द्यायचा प्रयत्न करते. तर खूप जणांनी असं विचारलेलं होतं की काढे मी जे वेगवेगळे सांगत असते, मग ते वेट लॉस असेल किंवा फॅट लॉस असेल, तर ते कधी आता उन्हाळ्यामध्ये घ्यायचे की नाही घ्यायचे. तर बऱ्यापैकी काढे हे सगळे उष्ण असतात, कारण आपण त्यामध्ये वेगवेगळे मसाले असतील, म्हणजे दालचिनी असेल किंवा काळी मिरपूड असेल किंवा हळद असेल, तर हे सगळं उष्ण हे काढे पडू शकतात. आणि ज्यांची मुळातच उष्ण प्रकृती आहे किंवा ज्यांना ॲसिडिटी पित्ताचा त्रास आहे तर त्यांना हा त्रास अजून जास्त होऊ शकतो. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये आता जो सीझन चालू आहे यामध्ये काढे तुम्ही नाही घेतलेत तरी चालेल. मी फॅट कटर ड्रिंक्स किंवा वेट लॉस ड्रिंक हे उन्हाळ्यामध्ये कोणते घ्यायचे हे सुद्धा शेअर केलेले आहे. तर त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करावं लागेल, ते पटकन सबस्क्राईब करा आणि त्यावर तुम्हाला हे सगळं दिसेल की कसं घ्यायचं किंवा काय घ्यायचं किंवा ते बनवायचे कसे. आता प्रश्न हा आला की उन्हाळ्यामधला आहार कसा असावा. जसं मी नेहमी सांगत असते की सीझन चेंज प्रमाणे डाएट चेंज झालं पाहिजे. तर त्यामध्ये आपल्याला ज्या ऋतूमध्ये जे जे पदार्थ येतात ते आपल्या बॉडीला चांगले असतात आणि अर्थात देवाने ही सगळी सृष्टी बनवताना तसंच अरेंजमेंट केलेली आहे की आपल्या बॉडीला त्या त्या ऋतूमध्ये ते ते सगळं मिळालं पाहिजे आणि हेच सीझनल फळं, सीझनल भाज्या याचं महत्व हेच असतं. म्हणून मी नेहमी सांगत असते प्रत्येक व्हिडिओमध्ये जर तुम्ही ऐकत असाल की फ्रोझन फूड ही कॉन्सेप्ट आपल्याकडे नाही आहे आणि ती नसलीही पाहिजे. कारण आपल्याकडे आजकाल बरेच वेळा आपण बघतो की बारा महिने सगळं मिळतं, पण काही फ्रोझन करून ठेवलेलं असतं, तर ते शक्यतो घेऊ नका आणि जेवढं ताजं घेता येईल, फळं असेल, भाज्या असतील, तर जेवढे सीझनल असतील तेवढे घ्यायचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. तर आता काही टिप्स सांगते की उन्हाळ्यामध्ये आहार कसा ठेवायचा.
सगळ्यात पहिली गोष्ट, उन्हाळ्यामध्ये डिहायड्रेशन हे खूप जास्त प्रमाणात व्हायची शक्यता असते. म्हणजेच घाम येतो आणि बॉडीचं म्हणजे बॉडीमधलं जे काही पाणी असतं हे घामावाटे बाहेर निघून जातं आणि आपलं शरीर लवकर थकतं किंवा त्याचे बरेचसे काही वेगवेगळे आपल्या शरीरावर त्याचे साईड इफेक्ट सुद्धा होतात की डिहायड्रेशनमुळे काय काय होतं. हे शक्यतो पाणी कमी प्यायला गेल्यामुळे किंवा कामाच्या गडबडीत आपल्याला लक्षात राहत नाही की अरे पाणी घ्यायचंय किंवा पाणी पिलं पाहिजे. तहान लागल्यावरच आपण विहीर खोदायला जातो आणि अर्थात इथेच बॉडी डिहायड्रेट होते आणि बरेचसे सिम्पटम्स हे दिसतात. तर त्यावर सुद्धा मी डिटेल व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्हाला जर ऐकायचे असतील चॅनेलवर नक्की जा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहिलं म्हणजे बॉडी डिहायड्रेट होऊ देऊ नका. यामध्ये तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये पाणी प्यायचं आहे. अडीच ते तीन लिटर दिवसभरात पाण्याचा इंटेक तुमचा हा झालाच पाहिजे. आणि या व्यतिरिक्त तुम्ही नारळ पाणी, कोकम सरबत, लिंबू सरबत किंवा ताक, लिक्विड्स असं भरपूर प्रमाणामध्ये तुम्ही घेऊ शकता. जर फ्रेश फ्रूट ज्यूस असेल, म्हणजे घरी बनवणार असाल तर फळांचे रस, फ्रूट ज्यूस सुद्धा घेऊ शकता. मी या व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे लाईव्हच्या की उन्हाळ्यामध्ये काय अवॉइड करायचं हे नक्की बघायला विसरू नका, कारण ते जास्त महत्वाचं आहे. खूप जणांचे मेसेजेस येत आहेत. Okay, good evening. Energy drinks, homemade energy drink, yes नक्की. अमिता शाह, मी आता काही तुम्हाला सांगितलेच की ताक असेल, कोकम सरबत असेल, लिंबू पाणी असेल किंवा नारळ पाणी असेल, हे बेस्ट एनर्जी ड्रिंक्स आहेत. आणि कोणतेही महागडे ड्रिंक्स आपल्याला विकत घ्यायची गरज नाही. तुम्ही घरी सुद्धा लिंबू सरबत, कोकम सरबत, आवळा सरबत हे सगळं बनवू शकता आणि त्याचा खूप चांगला फायदा आपल्या शरीराला होतो. तर हे झाला पहिला मुद्दा की लिक्विड्स भरपूर घ्या, बॉडी डिहायड्रेट झाली नाही पाहिजे. दुसरं म्हणजे पाणीदार फळं किंवा भाज्या. आता फळांमध्ये कलिंगड यायला लागेल हळूहळू, किंवा टरबूज आहे किंवा संत्री मोसंबी आहे. बहुतेक प्रत्येक फळामध्ये ही साखर असतेच, पण त्यातल्या त्यात जी उन्हाळ्यामध्ये फळं येतात, मग डाळिंब असेल, कलिंगड असेल, टरबूज असेल, आजकाल बऱ्याच ठिकाणी सगळी मिळतात. पण शक्यतो ही पाणीदार फळं जास्तीत जास्त इन्क्लूड करा, म्हणजे त्यामध्ये कॅलरीज पण कमी असतात, त्याचा वेट लॉस साठी सुद्धा उपयोग होतो आणि सगळंच आपल्या बॉडीमध्ये पाणी पाण्याचा अंश वाढायला सुद्धा मदत होते. ओके, अजून एक आपल्याला कमेंट आलेली आहे. ओके रेश्मा, दर दही रोज दुपारी खाल्लं तर वजन कमी होईल का? येस, नक्की होणार. दही हे प्रोबायोटिक तर आहेच, पण वजन कमी करण्यासाठी सुद्धा अतिशय चांगलं मानलं जातं. हा, आता फक्त तुम्ही बाकीचं सगळं तुम्ही डाएट व्यवस्थित फॉलो करताय आणि दुपारच्या जेवणात साखर न घालता एक वाटी दही किंवा एक मोठा ग्लास ताक असं जर घेताय तर नक्कीच वजन कमी व्हायला त्याची मदत होईलच.
आता हे झालं दुसरा मुद्दा की फळं तुमच्या डाएटमध्ये भरपूर घ्या. उन्हाळ्यामध्ये तसंही सीझन हा बेस्ट असतो, कारण भूक तेवढी लागत नाही जेवढी थंडीमध्ये सारखं आपल्याला खावंसं वाटतं, तर तसं उन्हाळ्यामध्ये वाटत नाही. आणि म्हणूनच जेवढं पाण्याचा इंटेक जातो बॉडी डिहायड्रेट पण होत नाही आणि वजनही कमी व्हायला मदत होते. ओके, कोकम ज्यूस मेड शुगर जास्त असतात ना, मग कसे चालेल? मी आता तेच सांगितलं की होममेड असेल किंवा आजकाल लोक काय आहे ना मॅडम की खूप हेल्थ कॉन्शियस झालेली आहेत, त्यामुळे बाहेरही तुम्हाला विदाऊट शुगर कोकमचं आगळ असेल किंवा कोकमचे ज्यूस असतील हे विदाऊट शुगर सुद्धा मिळतात आणि ते तुम्हाला रेडीमेड आणून फक्त पाण्यामध्ये टाकायचं असतं, पण ते विदाऊट शुगर आहे याची खात्री नक्की करून घ्या. तर हे झालं फळांविषयी. नेक्स्ट, तुमच्या डाएटमध्ये भाज्या या सगळ्या तुम्ही इन्क्लूड करू शकता. आता अर्थात पाणीदार भाज्याच जास्त इन्क्लूड करा, म्हणजे त्यामध्ये काकडी, दुधी भोपळा किंवा फळभाज्या, गाजर, टोमॅटो, सॅलेड जे आहे या सगळं हे तुम्ही जास्तीत जास्त घेऊ शकता. आणि यामध्ये परत एकदा मी नेहमी सांगतच असते, पण तरी सुद्धा की यावर मीठ जास्त घालून घेऊ नका, मीठ शक्यतो सॅलेडवर घालायचं नाही. तर <clears throat> तुम्ही यावर जिरेपूड घालू शकता किंवा सैंधव मीठ अगदी थोडंसं घालू शकता, थोडासा चवीला चाट मसाला टाकू शकता, तर याने सुद्धा चांगली चव येते. जेवढं तुम्ही मीठ घालाल तेवढं त्या जास्त अजून पाणी फळं किंवा काकडी असेल, तुम्ही बघा की टोमॅटो, काकडी, गाजर यावर जेव्हा तुम्ही मीठ घालून ठेवता एक पाच सात मिनिटांनी बघा की पाणी त्याला सुटायला लागतं. तर यामुळे काय होतं की पाणी सगळं त्यातून बाहेर जातं आणि आपल्या शरीराला त्यातलं काहीही मिळत नाही. त्यामुळे सॅलेड खात असाल, काहीही घेत असाल, त्यावर मीठ शक्यतो घालू नका. तर हे झालं भाज्यांविषयी की दुधी भोपळा किंवा लाल भोपळा यामध्ये शक्यतो पाण्याचं प्रमाण हे भरपूर असतं. काकडी तर बेस्ट आहे वेट लॉससाठी, ती केव्हा खायची, काय खायची यावर सुद्धा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे आणि असे शॉर्ट्स सुद्धा मी बनवत असते, तर तेही माझ्या चॅनलवर आहेत, नक्की बघायला विसरू नका. यानंतर दही आणि ताक हे पदार्थ भरपूर घ्या. आता मी यामध्ये दोन तुम्हाला सांगेन टिप्स की दही आणि ताक हे घेताना या दोन टिप्स नक्की लक्षात ठेवा. एकतर ते आंबट असता कामा नये, रोजच्या रोज ताजं लावून घ्या, शक्यतो बाहेरून आणणार असाल तर अगदी ताजं आहे की नाही हे बघून घ्या. आणि दुसरं म्हणजे थंड घेऊ नका. म्हणजे आता मी आज सकाळी घेतलंय आणि मग दुपारी मी फ्रीजमध्ये ठेवलं, परत रात्री बाहेर काढून घेतलं, असं करू नका. दही आणि ताक जर आंबट आणि थंड असेल तर सर्दी, खोकला किंवा अस्थमा यासारखे किंवा ऍसिडिटी होणं यासारखे त्रास होऊ शकतात. त्यामुळे दही ताक कितीही घ्या, भरपूर घ्या, उन्हाळ्यासाठी बेस्ट आहे, वेट लॉससाठी बेस्ट आहे. पण या दोन गोष्टी नक्की त्याची त्यासाठी टिप्स फॉलो करा आणि मगच हे तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करा. आता पुढचं जे काय आहे हे कोणताही पदार्थ थंड किंवा आंबट असेल म्हणजे शिळा असेल तर तो फ्रीजमध्ये ठेवून घेऊ नका. उन्हाळ्यामध्ये कोणत्याही पदार्थामध्ये बॅक्टेरियाज हे जास्तीत जास्त तयार होतात, त्यामुळे शक्यतो ताजं फूड घ्या, थोडंच घ्या पण ताजं असू देत आणि त्याची क्वालिटी चांगली असू दे. म्हणजे क्वांटिटीपेक्षा तुम्ही किती खाता यापेक्षा त्याची क्वालिटी काय आहे हे जास्त महत्त्वाचं आहे, की त्यामध्ये प्रोटीन्स आहेत का किंवा बाकीचे काही त्यामध्ये गुणधर्म आहेत का, तर हे सगळं फायबर्स आहेत का, हे सगळं जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि यासाठी मी बॅलन्स डाएट कसं असावं हे सुद्धा माझ्या चॅनेलवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तोही नक्की बघा. ओके, अजून एक आपल्याला कमेंट आलेली आहे. मेघा, संध्याकाळी सहा वाजता जेवण झाल्यावर रात्री दहा वाजता भूक लागते तर काय खावे? ओके, सहा वाजता जेवत असाल तर फारच चांगली गोष्ट आहे. तुमच्या शरीराला त्या त्या वेळेची सवय झाली की हळूहळू तुम्हाला ती भूक लागेनाशी होईल. पण तरी सुद्धा जर तुम्ही सहा वाजता खात असाल, रात्री दहाच्या सुमारास जर भूक लागतीये तर तुम्ही यामध्ये आत्ताच मी सांगितलं की ताक तर घेऊ शकता, मठ्ठा घेऊ शकता किंवा काही रोस्टेड स्नॅक घेऊ शकता किंवा सॅलेड घेऊ शकता. रात्रीच्या वेळेत शक्यतो फळं घेऊ नका, कारण त्याचा काही उपयोग होत नाही. त्यामधले विटॅमिन्स किंवा मिनरल्स हे आपल्या बॉडीमध्ये शोषले जात नाहीत आणि त्याचा त्रास होतो. त्यामुळे तुम्ही साखर न घालता दूध घेऊ शकता, ताक घेऊ शकता, रोस्टेड काही चुरमुरे किंवा खाकरा किंवा चिवडा असं तुम्हाला काय थोडंफार वाटेल तर ते तुम्ही ते घेऊ शकता. आणि मेक शुअर की हा बऱ्याच लोकांना प्रश्न असतो की लवकर जेवायला सुरुवात केली की रात्रीही भूक लागतेच, कारण आपल्या शरीराची ती सवय असते, आपण जागतो पण तेवढा वेळ, आणि म्हणूनच शक्यतो रात्रीचं जेवण आणि रात्रीची झोप यामध्ये तीन तासाचं अंतर पाहिजे. आणि जे तुम्ही संध्याकाळी घेता मेघा लवकर सकाळी संध्याकाळी सॉरी सहा वाजता, तर त्यामध्ये प्रोटीनचा पार्ट हा जास्तीत जास्त असेल ही काळजी घ्या. म्हणजे डाळ असेल किंवा उसळ असेल किंवा काय भाज्या असतील, तुम्ही जे काही घेत असाल, फायबर्स आणि प्रोटीनचे भरपूर असल्यानंतर भूक लागत नाही. ओके, तर <clears throat> okay, diabetes असताना कोकम सरबत चालेल का? हो, अगदी घेऊ शकता. डायबेटीस, जॉईंट पेनला प्रॉब्लेम नाही. अट एकच की त्यामध्ये साखर असता कामा नये. तर काही लोक काय करतात की जे रेडीमेड सरबत मिळतात आजकाल त्यामध्ये शुगर भरपूर असते, पण मी मगाशी सांगितलं तसं की आजकाल लोक खूप हेल्थ कॉन्शियस झाले आहेत, त्यामुळे दुकानवाले सुद्धा तशीच प्रॉडक्ट्स विकतात आणि म्हणून तुम्ही ते बघून घ्या की विदाऊट शुगर असेल, त्याचा तुम्हाला नक्की उपयोग होईल. ओके, तर उज्ज्वला ताई, डिनरमध्ये काय जेवण करायचे? तर या सगळ्या गोष्टी मी उज्ज्वला ताई माझ्या चॅनेलवर मी अपलोड केलेल्या आहेत. माझं चॅनेल म्हणण्यापेक्षा आपल्या चॅनेलवर या सगळ्या गोष्टी आहेत की नाश्ता कसा असावा, दुपारचं जेवण कसं असावं, रात्रीचं जेवण काय घ्यायचं. आता तो मी पुढचा एक यामध्ये मुद्दा सांगणारच आहे की उन्हाळ्यामध्ये शक्यतो रात्रीचं जेवण हे अगदी हलकं घ्या. यामध्ये तुम्ही दाल खिचडी घेऊ शकता किंवा एखादा अ, थालीपीठ घेऊ शकता. कार्बोहायड्रेट्सचं जे काही प्रमाण आहे हे शक्यतो कमी करा. वरणफळं घेऊ शकता किंवा नुसतं ताक आणि अ, उकडलेल्या भाज्या घेऊ शकता. तसंही मी म्हणाले तुम्हाला की थोडीशी उन्हाळ्यामध्ये भूक ही कमी लागते, त्यामुळे एखादं सूप घेऊ शकता भाज्यांचं. तर असे वेगवेगळे घावण घेऊ शकता, धिरडं घेऊ शकता किंवा तुम्हाला वन डिश मील हवं असेल तर अ, आपलं अ, दलिया आपण ज्याला म्हणतो तर ते घेऊ शकता, ओट्सचा चिला घेऊ शकता. म्हणजे बेसिक गोष्ट काय की तुम्हाला त्यामध्ये भरपूर भाज्या घालून फायबर्स किंवा अ, दही भात थोडासा हे घेऊ शकता. आता भात खाल्ल्यामुळे तुम्ही म्हणाल की वजन वाढतं का, तर हे सुद्धा मी चॅनेलवर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. मला वाटतंय बरेचशा अ, ज्या काही गोष्टी आहेत तर अ, या अ, तुम्हाला त्यामध्ये अ, दिसतीलच. आणि या सगळ्यामध्ये अ, कुठेतरी असं होतं की अ, हे रात्रीचं जेवण किंवा दुपारचं जेवण किंवा अ, सकाळचा जो काही तुम्ही नाश्ता करता, तर या सगळ्यामध्ये प्रोटीनचा इंटेक किती असावा की ज्यामुळे भूक सुद्धा भागली जाईल, तर हे सुद्धा तुम्हाला मी अ, चॅनेलवर मी अपलोड केलेले आहे, तेही नक्की बघा. अ, ओके, रात्री राईस चालतो ना घेतला तर? येस, मी आता तेच सांगितलं आणि तोच मुद्दा तुम्ही प्रश्न विचारलात. तर येस, किती घ्यायचा, केव्हा घ्यायचा, कसा घ्यायचा यासाठी तुम्हाला चॅनेल नक्की बघायला लागेल. तर योगा केल्यावर वजन कमी होते का? योगा करा, कोणताही एक्सरसाइज करा, वजन कमी करण्यासाठी सत्तर टक्के डाएट आणि तीस टक्के एक्सरसाइज हे सूत्र जर फॉलो केलं, बेली फॅट कसं कमी करायचं, काय खायचं, हे सगळं मी माझ्या चॅनेलवर अगदी व्यवस्थितपणे देत असते आणि ते तुम्ही जर फॉलो करत असाल तर तुम्हाला हे सगळे प्रश्न, अ, तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्की त्यामध्ये मिळतील. ओके, तर ओके, अश्विनी पाटील अजून एक, अ, येतोय प्रश्न की मी दिवसभर दोन चपाती खाते, जिम कार्डिओ जॉईन केली आहे, दोन महिने झाले तरी सुद्धा वजन कमी होत नाही, एज थर्टी सिक्स आहे. ओके, फॅट्स कमी होण्यासाठी अजून काय करू? मॅडम, तुम्हाला कन्सिस्टन्सी ठेवणं अतिशय महत्वाचं आहे. एक महिना झाले, दोन महिने झाले म्हणजे आता लगेच फरक दिसला पाहिजे असं होत नाही. बऱ्याच जणांचं मेटाबॉलिझम खूप स्लो असतं. तर तुम्ही, अ, डाएटमध्ये तुम्हाला थोडंसं तुम्ही, अ, कार्डिओ जॉईन केली आहेत, ओके, वेल अँड गुड, तुमचा एक्सरसाइज होतोय, पण डाएटमध्ये काहीतरी चेंजेस करा, फायबर्स वाढवा, कार्बोहायड्रेट कमी करा. तुम्ही ज्या दोन चपाती खाताय त्याऐवजी एक चपाती किंवा एक भाकरी घ्या आणि डाळ, उसळ, सॅलेड याचा इंटेक वाढवा, लिक्विड डाएट भरपूर घ्या. हे सगळं केल्यानंतर हळूहळू नक्की तुम्हाला रिझल्ट मिळेल. तर डाएटमध्ये आणि वजन कमी करण्यामध्ये कन्सिस्टन्सी आणि पेशन्स अतिशय महत्वाचा आहे. तर मी आता सांगितलं तुम्हाला की आपली, अ, काय, अ, मुद्दा चालला होता, आपल्या टिप्स चालल्या होत्या की, अ, रात्रीचं जेवण कसं घ्यायचं. तर बरेच जण, अ, विचारत आहेत की रात्री भात खाल्ला तर चालतो ना? तर मी परत एकदा सांगते की तुम्ही रात्री काय घेता हे यापेक्षा तुम्ही ते किती खाता, तुम्ही ते कशाबरोबर खाता, तुम्ही दही भात किती खाताय, पातेल्याभर दही भात आपण नाही खात, तर एक वाटी दही भात किंवा एक बाउल दही भात खाताय, मग त्याच्याबरोबर तुम्ही बाकीचं पण सॅलड घेताय किंवा काहीतरी तुम्ही ताक घेताय किंवा भाज्या शिजवून घेताय, त्याचा तुम्हाला जास्त उपयोग होईल. तुम्ही, अ, आठवड्यातून एकदा किंवा दोनदा नक्की रात्री भात खाऊ शकता, पण तो कसा घ्यायचा, काय घ्यायचा, वेट लॉस डाएटमध्ये भात चालतो ना, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला माझ्या चॅनेलवर नक्की मिळतील. ओके, तर, अ, उन्हाळ्यामध्ये आपला मुख्य, अ, जे काही, अ, व्हिडिओचा कंटेंट होता की उन्हाळ्यामध्ये कोणतेही अगदी थंड खाण्याची नक्की इच्छा होते, इतकं गरम होत असते, इतकी गरमी असते की आपल्याला वाटतं अरे वा बाहेरून आलोय आणि थंड काहीतरी खाल्लं की एकदम मस्त वाटेल, तर असं होत नाही. तुम्ही जेवढं थंड घेता अजून तुमच्या बॉडीचं मेटाबॉलिझम हे स्लो होत जातं. सर्दी, खोकला, घसा दुखणं हे तर होतातच होतात, पण याशिवाय तुमची बॉडी अजून मेटाबॉलिझम स्लो होतो आणि वजन जास्त वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो दही, ताक, व्हॉटएव्हर जे काही घ्याल, सरबत असतील किंवा काही असेल, हे शक्यतो रूम टेम्परेचरचं घ्या. तर आता यामध्ये, अ, टेट्रा पॅक मधले किंवा तुम्ही बाहेर असाल तर नारळ पाणी प्रेफर करा इन्स्टेड ऑफ टेट्रा पॅक मधले ज्युसेस, कारण त्यामध्ये सुद्धा भरपूर साखर घातली जाते. तर हे झाले, अ, सगळे महत्त्वाचे मुद्दे. आणि फ्रीज मधले पदार्थ डायरेक्ट बाहेर काढून अजिबात खाऊ नका. फ्रीज मधलं पाणी प्यायचं, एकदम थंड घ्यायचं असं करू नका. ओके, तर अजून बऱ्याच जणांचे प्रश्न येतात की वजन मेंटेन करण्यासाठी रात्री चपाती भाजी खाल्ली तर चालेल का? येस, तर प्रीती गोसावी मॅडम, मी, अ, मेंटेन कसं ठेवायचं वजन, तुम्ही पोर्शन कंट्रोल ठेवलात की तुमचं वजन मेंटेन करणं हे अवघड नाहीये, पण हे तुम्हाला कळलं पाहिजे की हा पोर्शन मेंटेन कसा ठेवायचा. ओके, तर जिम वरून आल्यावर फक्त ताक पिले तर चालेल का? येस, घेऊ शकता. तुमचं वेट किती आहे, एक गोष्ट लक्षात ठेवा की डाएट हे सगळ्यांसाठी बेसिक डाएट हे सारखंच असतं, पण जर तुम्ही खूप जास्त, अ, जिम करत असाल किंवा तुमचं आत्ताचं एज किती आहे, तुमचं वेट किती आहे आत्ता सध्या, या सगळ्यावर सुद्धा बऱ्याचशा डाएटच्या गोष्टी डिपेंड असतात. तुम्ही फक्त ताक प्यायलात म्हणजे वजन लवकर कमी होईल अशातला भाग नाही, तर त्यासोबत तुम्ही एखादा फुलका किंवा डाळ हे जरी घेतलं तरी सुद्धा पोर्शन कंट्रोल करायला शिका. परत एकदा की तुम्ही, अ, काय खाता, किती खाता, केव्हा खाता, या सगळ्या गोष्टी वेट लॉस करताना मॅटर करतात. तर ओके, वेटनुसार असावे का? हो, असू शकतं. वेट हाईटनुसार, अ, बेसिकली वेट आणि हाईट हा जो रेशो आहे हा प्रत्येक एज ग्रुपमध्ये याचा फायदा होत नाही. आपण अगदी आपल्याला कुठल्याही फॅशन शो अटेंड करायचा नाहीये की आपलं वेटनुसार हाईटनुसार आपलं वेट असलं पाहिजे, नाही. ते वेट प्रत्येक एजनुसार हे चेंज होतच जातं आणि त्यानुसार आपण ते अगदी आधीसारखं नाही करू शकत, पण ते हेल्दी असावं हे मात्र नक्की. वेट लॉस हा नेहमी हेल्दी असावा. तर ओके, अ, ओके, बऱ्याच फॅट, ओके, एरंडीच्या तेलाचा यूज केला तर फॅट लॉस होतो का? मॅडम हे बरेचसे वेगवेगळे यामध्ये खूप जण वेगवेगळे काहीतरी प्रश्न सांगतात किंवा खूप जण उपाय सांगतात, पण हे झालं सगळं एक्सटर्नल की तिळाचं तेल किंवा एरंडीचं तेल. बऱ्याच वेळेला असं होतं की त्यामधून काय होतं की फॅट हे कमी कमी व्हायला सुरुवात होते नक्की, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही बाकी काही फॉलो करत नाही आणि फक्त हेच करा. मसाजनी नक्की फरक पडतो. आयुर्वेदिक बऱ्याचशा ट्रीटमेंट्समध्ये हे वापरले जातात आणि याने काय होतं बेसिकली की सेल्युलाइट जे असतात हे मोकळे व्हायला मदत होते आणि तुम्ही जर त्यासोबत एक्सरसाइज पण करत असाल तरी सुद्धा त्याचा खूप चांगला फायदा होतो. तर Preeti Gosavi madam, yes, you are welcome. आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठीच हे आपलं लाईव्ह चालू केलेलं आहे. पण मला वाटतं की ह्या तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं चॅनेलवर आपल्या नक्की आहेत. तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवूयात आणि अजूनही कोणाला प्रश्न असतील तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला त्यावर सगळे व्हिडिओज दिसतील, ते नक्की बघा आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर तुमचं डाएट आता चेंजेस तुम्ही चालू करा आणि अर्थात चाळीस मिनिटं एक्सरसाइज हा मॅन्डेटरी आहे, तर तोही नक्की करा आणि उन्हाळाही तुमचा सुखाचा कसा होईल हे नक्की बघा. अजून एक यामध्ये की उसाचा रस प्यायचा का, आता उन्हाळा आला म्हटल्यावर उसाचा रस, मग आंब्यांचा सीझन आला तर आंबे, हे सगळं कधी खायचं, काय खायचं हे सुद्धा मी चॅनेलवर अपलोड करतच असते, केलेलं आहे आणि यापुढे सुद्धा करेन. तर हळूहळू एक एक याशी रिलेट रिलेटेड जे व्हिडिओ आहेत आपण अपलोड नक्की करू आणि कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका की पुढच्या लाईव्हमध्ये विषय काय घ्यायचा. धन्यवाद. हेल्दी राहा, फिट राहा.